नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज मी तुम्हाला माझ्या स्मरणातलं मुहूर्त ट्रेडिंग सांगणार आहे, कारण मी आज पंचवीस वर्ष मार्केटमध्ये ट्रेडिंग करते, इन्व्हेस्टमेंट करते, तर बदललेलं मुहूर्त ट्रेडिंग माझ्या लक्षात येत आहे की पूर्वी मुहूर्त ट्रेडिंगचा थाटमाट कसा असायचा आणि आता आपण तो थाटमाट स्वतः न करता फक्त टी व्हीवर बघतो. पूर्वी आम्ही ब्रोकरच्या ऑफिसमध्ये जात होतो, कारण ऑफलाईन होतं ट्रेडिंग, ऑनलाईन नव्हतं. ब्रोकरकडे फोन करून ट्रेडिंग करायचं किंवा ऑफिसमध्ये जाऊन बोर्डच्या समोर बसून ट्रेडिंग करायचं. अगदी खचाखच ऑफिस ब्रोकरचं भरलेलं असायचं, त्यामुळे मजा पण यायची. प्रत्येकाचे वेगवेगळे व्ह्यू पण समजत असत. तर त्यावेळेला एक गुरुपौर्णिमेचा उत्सव जसा असतो तसा मुहूर्त ट्रेडिंगचा एक उत्सवच म्हणायला पाहिजे किंवा एक छोटी पार्टी अशी असायची. तर ब्रोकरचा आपल्या ऑफिस सजवायचं, सडा घालायचा, रांगोळी घालायची, मग चौरंग ठेवायचा, चौरंगासमोर रांगोळी घालायची, मग लक्ष्मीपूजनाची तयारी करायची. ब्रोकरनी छोटीशी पार्टी ठेवलेली असायची, पताका सगळीकडे लावायच्या, एकंदर ऑफिस सजवायचं, केळीचे खांब लावायचे. अशा पद्धतीची सगळी तयारी झाली की मग ब्रोकर लक्ष्मीपूजनाची तयारी करून लक्ष्मीपूजन करीत असे. तर त्यावेळेला एक ता आत्ता जसं आहे तसंच एक तासाचा वेळ असायचा, पण आत्तापर्यंत संध्याकाळचा स्लॉट असायचा मुहूर्त ट्रेडिंगचा. याच वर्षी पहिल्यांदा दुपारचा मुहूर्त ट्रेडिंगचा स्लॉट घेण्यात आलेला आहे. जवळजवळ सत्ता एकोणीसशे सत्तावन्नपासून पहिल्यांदाच संध्याकाळचं मुहूर्त ट्रेडिंग सोडून दुपारचा स्लॉट आहे. यावर्षी एकवीस तारखेला मंगळवारी दुपारी पावणे दोन ते पावणे तीन असा मुहूर्त ट्रेडिंग आहे. त्याला प्री ओपन आहे दुपारी दीड ते पावणे दोन आणि मार्केट आफ्टर क्लोज आहे दोन वाजून पंचावन्न मिनिटापासून तीन वाजून पाच मिनिटापर्यंत. तर हे मुहूर्त ट्रेडिंग जे आहे ते कमॉडिटी मार्केटचं पण असतं, डेरिव्हेटिव्हचं पण असतं.
हे मुहूर्त ट्रेडिंग म्हणजे काय आता? तर आपण एक प्रगतीसाठी पेरणी करतो, प्रगतीची मुहूर्त वेळ त्या मुहूर्तावर आपण रोवत असतो. आपली एक श्रद्धा आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परी अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी परमेश्वरी सामर्थ्य गरजेचं आहे, तरच यश मिळतं. तर प्रयत्न आणि यश याची एक सांगड घालण्यासाठी परमेश्वरी कृपा हवी असं आपलं म्हणणं असतं. त्याप्रमाणे श्रद्धा आणि अर्थकारण याचा एक प्रकारचा मेळ आपण मुहूर्त किंवा या मुहूर्त ट्रेडिंगच्या वेळेला घालत असतो. या वेळेला संवत दोन हजार ब्याऐंशी होईल त्या दिवशी, विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी. तर विक्रमादित्याने उज्जैन इथे सुरू केलं तेव्हापासून आपण हे संवत पाळतो. या वेळेला दोन हजार ब्याऐंशी हे संवत सुरू होत आहे. तर त्यावेळेला लोक काय काय करतात, तर चोपडी पूजन असतं, नवीन अकाउंट उघडले जातात आणि काही लोक या मुहूर्तावर मूलभूतदृष्ट्या मजबूत असलेले क्वालिटी शेअर्स विकत घेतात, कारण ते लाँग टर्मसाठी घेत असतात, ट्रेडिंगसाठी नव्हे. तर साधारणपणे L and T, Siemens, UltraTech, Britannia, H U L, Nestle, Apollo hospital असे अशाच पद्धतीचे स्ट्रॉंग असलेले शेअर घेतात. काही काही लोक पोर्टफोलिओ बदलण्याचा पण प्रयत्न करतात. तर हे वर्ष बहुतेक सोलर एनर्जी, विंड एनर्जी म्हणजे रिन्युएबल एनर्जी आणि डेटा सेंटर आणि बॅटरी या व्यवसायांना तेजी देणारं असेल. त्यामुळे त्या व्यवसायातल्या शेअरकडे लक्ष द्यावं आणि केमिकल जे शेअर आहेत ते अजूनही स्वस्तात उपलब्ध आहेत, त्यामध्ये जास्त ट्रेडिंग सुरू झालेलं नाही किंवा त्याच्यात तेजी सुरू झालेली नाही. म्हणजे बालाजी एमाइन्स, अल्काईल एमाइन्स याच्यासारखे शेअर आपण पाहू शकतो. किंवा काल आता बघितलं अतुल लिमिटेड, हा एक केमिकल सेक्टरमधला शेअर आहे. अतुल लिमिटेडचा रिझल्ट चांगला आला, म्हणजे साधारण आठ हजार पाचशे आठ हजार नऊशेच्या जवळपास असलेला शेअर काल सहा हजाराला उपलब्ध होता. मार्केटनी पण रिस्पॉन्स चांगला दिला होता. त्यामुळे असं वाटतंय की या वर्षभरात केमिकल शेअरमध्ये सुद्धा तेजी येईल. तर अशा प्रकारे वैभव आणि यशाचा मुहूर्त साधणारी ही घडी असते किंवा ही वेळ असते. त्यामुळं या दिवशी ऐंशी टक्के वेळेला मार्केट पॉझिटिव्ह असतं किंवा तेजीत असतं. आणि ही जी खरेदी केली जाते ती लाक्षणिक स्वरूपाची म्हणूया आपण की सिम्बॉलिक बाईंग केली जाते आणि आणि फंडामेंटली स्ट्रॉंग शेअरमध्ये केली जाते. काही काही लोक आपला पोर्टफोलिओसुद्धा या दिवशीपासून बदलतात. तर असं हे जे मुहूर्त ट्रेडिंग आहे किंवा मुहूर्त ट्रेडिंग आहे ते जे नवीन लोक मार्केटमध्ये आले आहेत त्यांनी यावर्षी त्याची मजा कशी असते ती बघावं. आपल्या पोर्टफोलिओला चांगले शेअर ॲड करण्याचा प्रयत्न करावा आणि तुम्हाला सगळ्यांना हे वर्ष प्रगतीचं, भरभराटीचं, समृद्धीचं आणि यशाचं जावो अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करते. नमस्ते.